मम्मा, मम्मा, जोरात आवाज आला तशी युविका किचनमधून धावत बेडरूममध्ये गेली. युग, काय झालं? तू ठीक आहेस ना? युविका आवाज देत रूममध्ये आली. युग डोळे मिटून बेडवर होता. त्याला बघून युविका म्हणू लागली, युग, काय हे? मी किती घाबरले ना. मम्मा, मला उठल्या उठल्या तुला पाहायचं असतं ना, म्हणून मी असं करतो. <laughs> युग हसत म्हणाला. युग, तू खूप आगाऊ होतोयस हं? किती बहाणे शोधतोयस. युविका त्याच्याजवळ बसत म्हणाली. मम्मा, तुला पाहिलं की दिवस अगदी छान जातो. मला दिवसाची सुरुवात तुझ्यापासून करायची असते. I love you mamma. युग तिच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाला. तशी ती खाली वाकली आणि त्याच्या कपाळावर ओठ ठेवत म्हणाली, I love you राजा. आता उठ आणि आवर पटकन, मलाही निघायचं आहे ऑफिसला. युग उठला आणि बाथरूममध्ये निघून गेला. युविका पुन्हा किचनमध्ये आवरू लागली. तिने दोघांचे टिफिन बनवले आणि पॅक करून टेबलवर ठेवले. युगची स्कूल बॅग नीट भरून ठेवली. त्याचा युनिफॉर्म प्रेस करून ठेवला आणि स्वतः तयार झाली. आज तिने ब्ल्यू कलरचं शर्ट आणि क्रीम कलरची पॅन्ट घातली होती. हलकासा मेकअप, केस क्लिप लावून मोकळे सोडले होते. हातात आवडीचं घड्याळ घातलं होतं. मम्मा, खूप सुंदर दिसतीयस. युग केस पुसत पुसतच म्हणाला. हो का? हो मम्मा, माझ्या क्लासमधली सगळी मुलं म्हणतात की तुझी मम्मा खूप सुंदर आणि छान आहे. बरं बरं हां, पण आता आवर ना, घड्याळ बघ किती वाजले. युविका घाई करत म्हणाली. ओके मम्मा, मी 2 मिनिटात तयार होतो. तो आरशासमोर उभा राहत म्हणाला. आवरून ये बाहेर. ती जाऊ लागली बाहेर आणि युग तयार होत होता. तो कमरेला टॉवेल गुंडाळून केस नीट करत होता. तेवढ्यात जाता जाता युविकाने त्याचा टॉवेल खेचला आणि पटकन बाहेर पळून गेली. मम्मा काय हे? युग टॉवेल सावरतच ओरडत होता आणि ती मात्र जोरजोरात हसत होती. दोघांनी मिळून नाश्ता केला आणि बाहेर पडले. तिने नीट लॉक लावला व गाडी काढली. युग मागे बसला आणि दोघे निघाले. तिने त्याला त्याच्या स्कूलमध्ये सोडलं. मम्मा संध्याकाळी लवकर ये, मला एकट्याला करमत नाही. युग अगदी बारीक तोंड करून म्हणाला. मी प्रयत्न करेन, पण प्लीज समजून घे ना बाळ. मला माहिती आहे तुला एकट्याला भीती वाटते. माझा नाईलाज आहे राजा. काही दिवस फक्त, मग काम थोडं कमी होईल, मग मी रोज लवकर येईन. युविका त्याला समजावत म्हणाली. बाय. युग स्कूलमध्ये निघाला. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत उभी होती. मनातच वाईट वाटत होतं. युग आता 5वीत होता, समजूतदार होता, लहान वयात खूप हुशार होता.
परिस्थिती ही माणसाला मोठं करते म्हणतात ना, तसंच युगसोबत झालं होतं. काही वेळात ती ऑफिसमध्ये निघून गेली. गुड मॉर्निंग ईशा, युविका म्हणाली. गुड मॉर्निंग यो ईशा. आज काय हाल असतील कोणास ठाऊक. अण्या आला का? युविका इकडे तिकडे बघत म्हणाली. नाही यार, आज पण बहुतेक अण्या शिव्या खातोय, ईशा हळूच म्हणाली. काय बोलताय तुम्ही? अनय ईशाजवळ येत म्हणाला. काही नाही, आम्ही म्हणत होतो अनय सर अजून कुठे राहिले. ईशा थोडं सावरतच म्हणाली. अच्छा यो, ही असंच म्हणत होती की? <laughs> अनय नजर रोखत म्हणाला. ही ना आण्या म्हणत होती, मी ऐकलं स्वतः. युविका ईशाकडे बघत म्हणाली. यो काय हे, आपण फ्रेंड्स आहोत ना, बेस्टवाल्या? ईशा तोंड पाडून म्हणाली. हे बेस्टवाल्या काय असतं आणि मी कोण आहे यो? अनय म्हणाला. ए तुम्ही शांत बसा आता आणि पटकन कामाला लागा, सर यायची वेळ झाली आहे. माहिती आहे ना हिटलर कसे आहेत ते? मिस्टर शिवराज कपूर येतील इतक्यात. युविका दरवाजाकडे बघत म्हणाली. चला कामाला लागा. <laughs> तिघेही काम बघू लागले. काही वेळात बॉस आले म्हणून सगळे शांत झाले. एक एक जण त्यांना गुड मॉर्निंग म्हणत होते आणि ते फक्त सगळ्यांकडे करारी नजर टाकत होते. युविका जवळ येताच ते थांबले आणि म्हणाले, मिसेस प्रधान, कालची फाईल घेऊन पटकन केबिनमध्ये या. मिस्टर कपूर थोड्या मोठ्या आवाजात म्हणाले. Yes sir, Yuvika पटकन उभी राहत म्हणाली. ते निघून गेले आणि युविका फाईल नीट लावू लागली. ऑल the best यो, आज काय खरं नाही, सुरुवात तुझ्यापासून. <laughs> ईशा तिला बघत म्हणाली. तशी युविकाने मान हलवली आणि केबिनकडे निघाली. May I come in sir? Yes, come in. Sir, ही कालची फाईल पूर्ण केली आहे, तुम्ही एकदा बघून घ्या. युविका फाईल समोर ठेवत म्हणाली. त्यांनी फाईल घेतली आणि बघू लागले. बराच वेळ बघितल्यानंतर ते म्हणाले, Okay, good job mister Pradhan, दुपारी मीटिंगसाठी तयार राहा. मिस्टर कपूर थोडे खुश होते. येस सर, मी येऊ? युविका हसत म्हणाली. हो या. ती बाहेर आली आणि तयारीला लागली. आज खूप धावपळ होती. तिनं व्यवस्थित सगळं केलं आणि पुन्हा फाईल चेक करत बसली. दुपारी बरोबर वेळेत ईशा आणि युविका दोघीही मीटिंगमध्ये गेल्या. मिस्टर कपूर प्रेझेंटेशन देत होते. युविका त्यांना मदत करत होती. काही वेळाने त्यांचं झालं तसे ते सगळ्यांकडे बघू लागले. तिथे आलेल्या मोठ्या कंपनीतले लोक होते. त्यांना खूपच आवडलं तसे ते टाळ्या वाजवू लागले. आजचं हे प्रेझेंटेशन तुम्हाला आवडलं खरं, पण मी फक्त इथे येऊन बोललो आहे. खरी मेहनत तर या आमच्या ऑफिसमधल्या अतिशय हुशार आणि शिस्तप्रिय मिसेस प्रधान यांनी केली आहे. Congratulations Mrs Pradhan, mister Kapoor म्हणाले. सगळे आता युविकाकडे बघून टाळ्या वाजवू लागले. तिने हसून सगळ्यांचे आभार मानले. काही वेळात मीटिंग संपली आणि सगळे निघून गेले. जेवणाची वेळ झाली तसे ईशा, अनय आणि युविका तिघेही जेवायला गेले. यो, आज तर कमाल केलीस, मिस्टर कपूर स्वतः बोलले तुझ्याबद्दल, ईशा हसतच म्हणाली.
कॉंग्रॅच्युलेशन्स यो, अनय म्हणाला. Thank you, पण खरंच आपले सर जितके खडूस दिसत आहेत तितके नक्कीच नाही आहेत. काम केलं नाही तर रागावतात आणि चांगलं काम केलं तर तारीफही करतात. मग आपल्यावर आहे ना काय करायचं, युविका म्हणाली. ते पण आहेच, पण त्यांचा तो रुबाबदारपणा आणि करारी चेहरा पाहिला की आपोआप भीती वाटते आणि सगळंच बिघडतं, अनय म्हणाला. हे अगदी बरोबर सर, ईशाही सहमत होत म्हणाली. आज काय आणलंय डब्यात? ईशाने विचारताच, भरलं वांग आहे, हवं का? युविका म्हणाली. तिने दोघांना थोडं थोडं दिलं आणि तिघेही खाऊ लागले. काही वेळात ब्रेक संपला आणि पुन्हा कामाला लागले. संध्याकाळ झाली, काम अजून शिल्लक होतं. युविका पटापट संपवण्याचा प्रयत्न करत होती. तिला घरी लवकर जायचं होतं. तिने घड्याळ बघितलं आणि डोळ्यासमोर युगचा चेहरा आला. तशी ती पुन्हा फास्ट काम करू लागली. 7 वाजायला आले होते. इकडे युग अभ्यास करत बसला होता. शाळेतून घरी तो रिक्षातूनच येत असे. सकाळी युविका सोडत असे. घरी आल्यावर कपडे बदलून हातपाय धुवून तो काहीतरी खाऊन घेत असे. मग बाहेर मुलांसोबत थोडं खेळून घरी येऊन पुन्हा हातपाय धुवून तो देवाला दिवा लावत असे आणि मग अभ्यास करत बसायचा. मध्येच उठून युविका आली का बघायचा. त्याचं रोजच असं असायचं. 8 वाजले आणि गाडीचा आवाज आला तसा युग पळतच बाहेर आला. मम्मा, आज किती उशीर? तिची बॅग घेत युग म्हणाला. तिने गाडी लावली आणि म्हणाली, युग, मी म्हटलं होतं ना काही दिवस कामाचा लोड जास्त आहे. युविका आत येत म्हणाली, मम्मा तू फ्रेश होऊन ये, मी कॉफी बनवतो. युग किचनमध्ये जातच म्हणाला, हो आलेच मी. ती फ्रेश होण्यासाठी गेली. युगने कॉफी बनवली आणि युविकाही फ्रेश होऊन आली. दोघे मिळून कॉफी पिऊ लागले. तिने त्याला आज दिवसभर काय केलं ते विचारलं आणि युगनेही सगळं तिला सांगितलं. काही वेळ झाल्यावर तो पुन्हा अभ्यास करायला गेला. तोपर्यंत तिने सगळा स्वयंपाक बनवला आणि दोघे मिळून जेवले. तिने सगळं किचन आवरलं व त्याला बेडरूममध्ये झोपवू लागले. युग झोपत होता आणि ती त्याला थोपटवत होती. काही वेळात तो गाढ झोपून गेला. ती उठली आणि पुन्हा काम करायला हॉलमध्ये येऊन बसली. काम करता करता तिचं लक्ष समोर भिंतीवर लावलेल्या फोटोकडे गेलं आणि नकळत डोळ्यातून पाणी आलं. आज गिरीश असता तर मला एवढे हाल सहन करावे लागले नसते. युगला एकटं राहावं लागलं नसतं. माझ्या छोट्या युगला सोडून अचानक गिरी गेला आणि आम्ही दोघेही एकटे पडलो. गिरी, तुझ्याशिवाय एक एक दिवस कसा काढला माझं मलाच माहिती. तुझ्या आठवणी होत्या पण तू जवळ नव्हतास. Miss you Giri, miss you so much. ती डोळे पुसत पुसतच म्हणाली आणि काम तसंच ठेवून रूममध्ये निघून गेली. युग शांत झोपला होता. त्याच्या बाजूला ती झोपली होती. मनात विचार येत होते, युगचं कसं होईल, त्याचं शिक्षण, त्याची स्वप्न मी पूर्ण करू शकेन का? त्याला आत्ता त्याच्या डॅडची आठवण नाही येत, पण नंतर तो म्हणेल ना, मी कुठे कमी तर पडत नाही ना त्याला सांभाळायला. मला खूप काळजी वाटते युगची. ती त्याला बघतच विचार करत होती.
कधीतरी त्या विचारात झोपून गेली. पहाटे पुन्हा दिवसाची सुरुवात झाली. युविका आवरत होती आणि युग नाश्ता करत होता. युग, पटपटावर. मम्मा, तुझ्या लक्षात आलं ना? युग म्हणाला. काय? तू नेहमी असंच करतेस. आज पॅरेंट्स मीटिंग आहे, तुला यायचंय. मम्मा बघ ना, सगळ्यांना डॅड आहेत आणि मलाच का नाही? युग हातातला घास हातातच धरून म्हणाला. तिला वाईट वाटलं तशी ती त्याच्याजवळ आली आणि बाजूला बसत म्हणाली, तुला माहिती आहे युग, तुझे डॅड ना खूप छान होते. म्हणजे ते सगळ्या लोकांची मदत करायचे, आपल्या आईबाबांचं सगळं ऐकायचे. मग त्या देवबाप्पाला अशा चांगल्या लोकांची गरज असते आणि या जगात फार कोणी चांगलं नसतं ना, म्हणून मग त्यांनी तुझ्या डॅडला स्वतःकडे बोलावलं. ते आपल्याला जरी दिसत नसले ना, त्यांना आपण दोघे सारखे दिसतो. ते तिथून बघत असतात आपल्याला, नेहमी सोबत असतात ना डॅड. मग तू नको असं वाईट वाटून घेऊ. युविका त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, मग मम्मा मी चांगला नाही का? मी पण तर सगळ्यांची मदत करतो, मग देवबाप्पा मला का नाही बोलवत त्यांच्याकडे? युग बारीक तोंड करून म्हणाला. तिने पटकन त्याच्या ओठावर हात ठेवला आणि त्याला मिठीत घेत म्हणाली, युग असं नाही बोलायचं राजा. तुझी मम्मा तुझ्याशिवाय नाही राहू शकत ना, आणि तू नसशील तर तुझ्या मम्माची काळजी कोण घेईल? बोल, तुलाच घ्यावी लागेल ना. तू तुझ्या मम्माची काळजी घेशील ना? ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली, हो मम्मा, मी तुझ्याजवळ कायम राहणार, तुझी काळजी घेणार. डॅडला सांग काळजी नका करू म्हणून. त्यांचा युग आता मोठा झाला आहे आणि तो एकटा त्याच्या मम्माची काळजी घेऊ शकतो. युग त्याच्या छोट्या हाताने तिचे अश्रू पुसत म्हणाला. तिला आणखीन भरून आलं. तिनं कसंबसं स्वतःला सावरलं आणि म्हणाली, चला मग आपण निघूया. मी दुपारी तुझ्या स्कूलमध्ये येईन, ओके? <laughs> ती हसतच म्हणाली, ओके मम्मा, आणि मग आपण एकत्र घरी येऊ. येताना मम्मा मला पिझ्झा खायचा आहे. हां. बदमाश, प्लॅन पण तयार केलास? ती त्याचं गाल ओढत म्हणाली. हो मम्मा, तो गोड हसून म्हणाला. त्याचं हसू बघून तिला समाधान वाटलं. त्याच्यासाठी ती जगत होती. जगण्याचं एकमेव कारण युग होता. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटत होतं तेव्हा त्याची चाहूल लागली आणि जगण्याला एक नवी दिशा मिळाली. एकटीने सगळं सांभाळलं, जगाशी लढली, स्वतःचं एक नवं जग बनवलं. गरजेच्या वेळी कोणी नव्हतं मदतीचा हात पुढे करायला, पण आता तिच्या सोबत तिचा छोटा युग होता, जो परिस्थितीमुळे खूप मोठा समजूतदार झाला होता. तिने स्वतःच्या हिमतीवर त्याला लहानाचं मोठं केलं. फक्त घर होतं तिच्याकडे. गिरीशने लग्नात तिला भेट दिलं होतं. त्यानंतर तिच्याकडे काहीच नव्हतं. नोकरी करून तिने त्याला हवं ते दिलं होतं. आज एका मोठ्या कंपनीत चांगल्या पोस्टवर काम करत होती. चांगला पगार होता. युग एका मोठ्या स्कूलमध्ये शिकत होता. आता सगळं नीट चाललं होतं. छोटंसं जग होतं फक्त दोघांचं. काय आवडली ना स्टोरी? लेखिका स्नेहा अशाच खूप छान छान स्टोरीज प्रतिलिपीवर लिहित असतात. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्की त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला सगळ्या नेहा यांनी लिहिलेल्या स्टोरीज तिकडे फ्रीमध्ये वाचायला मिळतील. ही स्टोरी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.